नमस्कार. तर गुडघे खूप दुखतात आणि उठता बसताना त्रास होतो, अगदी कशाला तरी पकडून वगैरे उठावं लागतं आणि अजिबात गुडघे साथच देत नाही आहेत. हां, आता वयोमानाने तर गुडघे दुखतात. आता तुमचं वय जर जास्त झालं असेल तरी देखील गुडघे दुखतात आणि नॉर्मली देखील आपलं वजन खूप जास्त अवजड झालं असेल, वजन खूप जास्त वाढलं असेल. आता आपल्या नॉर्मल वजनापेक्षा कधीकधी आपलं वजन खूप जास्त वाढतं, खूप चरबी वाढते, त्यामुळे देखील आपल्याला उठण्या बसण्याचा त्रास होतो. आपला संपूर्ण भार आपल्या शरीरावरती येतो आणि आपल्याला उठता बसताना त्रास होतो, चालताना देखील त्रास होतो, पाय दुखतात, गुडघे वगैरे आतून पेन करतात. मग अशा वेळी उड्या वगैरे मारता येत नाहीत, workout कोणतं करायचं हा प्रश्न पडतो. तर मग त्यासाठी मी आज तुम्हाला तीन सोपे व्यायाम सांगणार आहे, जे तुम्ही अगदी न उड्या मारता जागच्या जागी करू शकता आणि ज्याच्यामुळे तुम्ही चरबी कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला त्या व्यायामांमधून भरपूर मदत होणार आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या आहारावरती तर लक्ष द्यायचं आहे. उड्या वगैरे माराव्या लागणार नाहीयेत, कसल्याही पद्धतीची जास्त तुम्हाला हालचाल करावी लागणार नाहीये. गुडघ्यांवरती जास्तीचा भार न देता तुम्ही हे सिंपल व्यायाम करायचे. तीनच सोपे व्यायाम आहेत, ते करायचे आहेत आणि वजन घरच्या घरी कमी होणार आहे. तर डाएट तुम्हाला काय करायचं आहे, डाएटचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते जाऊन चेक करायचे आहेत. आहार तुमचा संतुलित असला पाहिजे, रोज नाश्ता करायचा आहे, नाश्त्यामध्ये प्रोटीन फायबर असले पाहिजेत, दुपारचं जेवण व्यवस्थित असलं पाहिजे, रात्रीचा आहार जो आहे तो हलका असला पाहिजे. या पद्धतीचा संतुलित आहार तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यासोबत आत्ता मी सांगते ते हे तीन व्यायाम तुम्हाला दररोज करायचे आहेत. हे जर तुम्ही रोज केलं तर मग तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. आहार व्यवस्थित ठेवा आणि दररोज मी सांगते ते व्यायाम फॉलो करा. गुडघ्यांवर अजिबात ताण न येता, अजिबात उड्या वगैरे न मारता तुम्ही देखील तुमचं वजन घरच्या घरी कमी करू शकणार आहात. चला तर मग आता व्यायाम पाहून घ्या, कोणते तीन व्यायाम आहेत जे तुम्हाला करायचे आहेत अगदी घरच्या घरी, गुडघ्यांवर कोणत्याही पद्धतीचा भार न देता. तर सगळ्यात पहिला व्यायाम आहे अशा पद्धतीने उभं राहायचंय, पायांमध्ये डिस्टन्स ठेवायचा आहे आणि हात तुम्हाला जे आहेत ते अशा पद्धतीने काउंट करायचे आहेत. थर्टीपर्यंत काउंट तुम्ही करायचेत आणि असे तुम्ही सेट वाढवू शकता. थर्टीचे तीन तीन सेट करायचे आहेत. बघा तुमची संपूर्ण साईड फॅट कमी होणार आहे, याच्यामुळे बेली फॅट कमी होणार आहे. अगदी इफेक्टिव्ह असा हा व्यायाम आहे. संपूर्ण तुमच्या साईड फॅटवरती एकदम स्ट्रेच येतो आणि तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल याच्यामुळे.
तर हा झाला तुमचा पहिला व्यायाम. अगदी थर्टी काउंट करायचे आहेत, तीन तीनचे सेट करायचे. यानंतर दुसरा जो व्यायाम तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे अशा पद्धतीने हात वरती ठेवायचे आहेत आणि हे जे हात आहेत ते आपले अशा पद्धतीने आपण पायाला खाली लावणार आहोत. Four, five. तर अशा पद्धतीने संपूर्ण तुमचे हात जे आहेत ते पायांपर्यंत पोहोचले पाहिजेत. हा इतका इफेक्टिव्ह व्यायाम आहे, याच्यामुळे तुमची जी दंडाची फॅट आहे ती देखील कमी होते, पाय देखील तुमच्या मांड्या कमी होतील आणि सोबत तुमच्या संपूर्ण बॅक फॅट, बॅकवरती स्ट्रेच येतो, back fat, belly fat, side belly fat हे सगळं व्यायामाने या कमी होतं. तर हे दोन व्यायाम आता सांगितलेले आहेत. याच्यासोबत तुम्हाला डाएट देखील फॉलो करायचं आहे. डाएट खूप जास्त गरजेचा असतो करणं, कारण जर तुम्हाला पूर्ण फॅट जर कमी करायची असेल, शरीरातली फॅट काढून टाकायची असेल तर डाएट केलाच पाहिजे. तर आता नेक्स्ट आपला तिसरा व्यायाम आहे तो जाणून घेऊयात कोणता आहे तो. तर तिसऱ्या व्यायामासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही आहे, सिम्पल असा हा व्यायाम आहे. तुम्हाला पुन्हा एकदा जागच्या जागी उभं राहायचं आहे सिम्पली, आणि त्यानंतर आपला एक हात जो आहे तो कमरेवर ठेवा किंवा नॉर्मल असा खाली ठेवा आणि आपल्याला एका साईडने असं करायचं आहे आणि याचे एक साईडचे थर्टी काउंट, दुसऱ्या साईडचे थर्टी काउंट. स्टार्टिंग तुम्ही ट्वेंटी ट्वेंटीने करू शकता, कारण लगेचच स्टार्टिंगपासूनच आपल्याला जास्त जास्त काउंट करायचं नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीनच व्यायाम करत असाल, बिगिनर असाल तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर आता आपल्याला साधं एकदम सोपं हा व्यायाम आहे, खूप सोपा व्यायाम आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि असं आपल्याला झुकायचं आहे. समोर झुकायचं नाही आहे, आपल्या बरोबर साईडला आपल्याला प्रॉपर आपल्या या साईडवरती भार आला पाहिजे. ही साईड आपली स्ट्रेच होते, ज्याच्यामुळे साईड फॅट आपली कमी व्हायला मदत होणार आहे. माझ्यासोबत तुम्हाला व्यायाम करायचा आहे. आपण इथे ट्वेंटी काउंट करूया. Four, five, six, seven, eight.
ट्वेंटी. तर आता इथे आपण ट्वेंटी काउंट केलेले आहेत. आता आपल्याला सेम आता आपल्याला या साईडचे ट्वेंटी काउंट करायचे आहेत. चला तर मग करूयात. Two three four five six seven eight ten count केलेत. आता तुम्हाला इथे ट्वेंटी काउंट करायचे आहेत. तर हा संपूर्ण तीनही व्यायाम तुम्हाला करायचे आहेत प्रॉपर. तर याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची उडी तुम्हाला मारावी लागली नाही आहे, ना उडी मारावी लागतीये ना जास्त हालचाल करावी लागतीये, जागच्या जागी करण्यासारखे हे व्यायाम आहेत. तर याच्यामुळे तुमचं संपूर्ण बॉडीवरची फॅट कमी करायला तुम्हाला मदत होईल. हात दंडाचा जो भाग असेल किंवा हा भाग असेल, हे हे ओव्हरऑल तुमचं संपूर्ण अप्पर बॉडी जी आहे ती कमी करण्यासाठी हे अगदी तीनही व्यायाम अगदी बेस्ट आहेत. तर हे तीन पण व्यायाम तुम्ही ट्राय करा आणि घरच्या घरी तुम्ही दररोज पंधरा वीस मिनिट फक्त जरी हे व्यायाम केले तरी जास्तीचं तुम्हाला काही करायची गरज नाही पडणार. आता तुमची डिलिव्हरी जरी झाली असेल तरी तुम्ही हळूहळू काही दिवसांनी हा व्यायाम करू शकता. तर नक्की हे तीनही व्यायाम फॉलो करा आणि रिझल्ट नक्की सांगा. तर हे कन्सिस्टंटली तुम्हाला करायचं आहे. आता तुमचं वय जर जास्त असेल तर ते वयोमानानुसार अगदीच तुमचा गुडघ्यांचा पेन बंद होईल असं मी म्हणत नाही, कारण वयोमानानुसार तो त्रास होणारच आहे, पण तो त्रास थोडा थोडा कमी होऊ शकतो. आणि ज्यांचं वजन जास्त आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर ते वजन या व्यायामांमुळे आणि जे डाएट आपल्या चॅनलवर आहेत त्याच्यामुळे वजन देखील कमी करायला मदत होईल. तर हे सगळं तुम्ही रुटीन व्यवस्थित फॉलो करा. अगदी लगेच झटकीपट रिझल्ट मिळणार नाही आहे, तुम्हाला हे कन्सिस्टंटली दररोज फॉलो करावं लागेल तर छान अगदी बेस्ट असा रिझल्ट तुम्हाला याच्यातून मिळेल. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच वेगवेगळ्या हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.